एक बाप आपल्या मुलांसाठी काय करू शकतो असं जर कधी पुस्तक लिहिलं गेलं तर नितीन गडकरी यांचं नाव सुवर्ण अक्षरांत लिहिलं जाईल. एका बापाने आपल्या मुलांना मोठं करण्यासाठी देशाला विकलंय. देशातील आम जनतेला लुटून आपल्या मुलांचे खिसे भरले. लोकांना खोटं आश्वासन देऊन खोटं भविष्य दाखवून लुटायचं काम केलंय. भारतामध्ये अमेरिकेसारखे रस्ते करणार होते साहेब. साहेब, अमेरिकेसारखे नका, जे अगोदर होते तसे तर द्या. एका वर्षाच्या आत तुम्ही बनवलेले रस्ते तुटतात, पुलं पडतात आणि तुम्हाला अमेरिकेसारखे रस्ते बनवायचे होते. पण रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ते हे समजायलाच मार्ग नाहीये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या व्यक्तीबद्दल ज्यांना लोक रस्त्यांचा जादूगार म्हणतात, देशातील सर्वात मोठा काम करणारा मंत्री म्हणतात, पण प्रत्यक्षात त्याच्या नावाशी जोडलं जातं खड्डे, खोटी फसवणूक आणि स्वतःच्या घराचा फायदा. होय, मी बोलतोय नितीन गडकरी साहेब यांच्याबद्दल. गडकरींच्या प्रत्येक भाषणात एक गोष्ट हमखास ऐकायला मिळते, मी इतके हजारो किलोमीटरचे रस्ते बांधले, मी देश बदलून टाकला, मी ट्रान्सपोर्टमध्ये क्रांती केली. पण खरंच का? गावोगाव जा, शहरात फिरा, हायवेवरून प्रवास करा, काय दिसतं? रस्ते की खड्डे? विकास की धोकादायक प्रवास? आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे, मुसळधार पाऊस झाला की पहिल्याच पावसात रस्ते वाहून जात आहे, खड्ड्यांमध्ये अपघात होतात, गाड्या मोडतात आणि सर्वात मोठं म्हणजे लोक मरताय. हीच का गडकरींची विकासगाथा? जर हा विकास असेल तर विनाश किती भयानक असेल याचा विचारही करवत नाही. गडकरींनी ठणकावून सांगितलंय, इथेनॉलवर देश धावेल, पेट्रोलचे दर कमी होतील, शेतकऱ्यांना पैसा मिळेल, सामान्य माणसाच्या खिशाला दिलासा मिळेल. पण आज 2025 मध्ये आपण बघतोय, पेट्रोलचे दर कमी झाले का? नाही. शेतकऱ्यांना हमखास फायदा झाला का? नाही. सामान्य माणसाच्या खिशाला बचत झाली का? अजिबात नाही. उलट काय झालं? इथेनॉलमुळे गाड्यांची इंजिन बिघडली, मायलेज कमी झालं, रिपेअरिंगचा खर्च आकाशाला भिडला. आता प्रश्न असा, जर इतकं नुकसान लोकांना होतंय तर मग फायदा कुणाचा? उत्तर अगदी सोपं आणि स्पष्ट आहे, गडकरीच्या घराला, त्यांच्या मुलांना, त्यांच्या जवळपासच्या उद्योगपतींना. फायदा कुणाचा? लोकांचा की गडकरींचा? लोक आजही पेट्रोल पंपावर जाऊन म्हणतात, काही फरक पडत नाही, किमती कमी होत नाहीत, मात्र गाड्या बिघडताय. पण गडकरींचं घर मात्र दिवसेंदिवस श्रीमंत होत चाललंय, कारण इथेनॉल प्रोजेक्ट्स, कॉन्ट्रॅक्ट, ट्रेडर्स हे सगळं फिरतायत त्यांच्या जवळपासच्या मंडळींकडे. खड्ड्यात मरणाऱ्या लोकांची जबाबदारी कोणाची? सगळ्यात मोठा प्रश्न. रोज रस्त्यावर लोक मरतात. मुंबई, पुणे, नागपूर, दिल्ली कुठेही जा, रस्त्यांवर खड्ड्यांमुळे अपघात होतात, हजारो लोक मृत्युमुखी पडतात, हजारो लोक अपंग होतात. पण आजवर गडकरींनी या मृत्यूबद्दल एकदाही जबाबदारी घेतली का? नाही. उलट ते म्हणतात, मी जगातली सर्वोत्तम रस्ते बनवले. हे ऐकून लोकांच्या मनात एकच प्रश्न येतो की गडकरींचे हे रस्ते भारतात आहे की त्यांच्या भाषणात? गडकरींनी लोकांना स्वप्न दाखवलं, स्वस्त पेट्रोल, सुरक्षित रस्ते, शेतकऱ्यांना जास्तीचा पैसा, ट्रान्सपोर्टमध्ये क्रांती. निवडणुकी झाली की वचनं गायब.
लोकांच्या डोळ्यात धुळफेक करून स्वतःचं घर भरून घेणं हाच त्यांचा धंदा झालाय. प्रत्येक भारतीयाच्या मनातील प्रश्न, गडकरींनो, जर खरंच तुम्ही इतकं केलं असतं तर आज रस्ते खड्ड्यांमध्ये नसते, पेट्रोलचे दर आकाशाला भेटले नसते, शेतकरी आत्महत्या करताय, गाड्यांचं नुकसान होतंय. मित्रांनो, आपण रोज अनुभवतो, गडकरींनी कितीही जगातले सर्वोत्तम रस्ते भारतात आहे असं म्हटलं तरी सत्य अगदी वेगळं आहे. सत्य काय आहे? सत्य म्हणजे भारतातील रस्ते हे खड्ड्यांचं साम्राज्य आहे. सत्य म्हणजे खड्ड्यांमध्ये लोक दररोज मरतात. सत्य म्हणजे गडकरींची वचनं फक्त भाषणापुरती आहे, प्रत्यक्षात मात्र विनाशाची कहाणी आहे. सरकारी आकडेवारीनुसार दरवर्षी हजारो लोक खड्ड्यांमध्ये झालेल्या अपघातांमुळे मृत्युमुखी पडतात. होय, हजारो लोक. एक विचार करा, जर दहशतवादी हल्ल्यात लोक मारले गेले तर संपूर्ण देश पेटला असता. पण हे मृत्यू रोजच्या रोज होतात आणि जबाबदार कोण? नितीन गडकरी, कारण तेच मंत्रालयाचे कर्ताधर्ते आहेत. दररोज इतके हजारो किलोमीटरचे रस्ते बांधले, इतकी अब्जावधी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. मग प्रश्न असा, एवढे रस्ते बांधले तर मग खड्डे कुठून आले? इतके अब्जावधी रुपये खर्च झाले तर मग रस्ते एकाच पावसात का धुतले जातात? एवढे कॉन्ट्रॅक्टर नेमले तर दर्जा तपासणं कोणाचं काम आहे? उत्तर एकच, गडकरींनी फक्त कागदावर रस्ते बांधले, प्रत्यक्षात मात्र लोकांना खड्डे दिले. एक एक अपघात पहा. स्कूटीवरून जाणारी मुलगी खड्ड्यात गाडी अडकल्यामुळे ट्रक खाली चिरडून जाते. ऑफिसला जाणारा तरुण खड्ड्यात गाडी घुसल्यामुळे गेला. हॉस्पिटलला घेऊन जाणारा एक रुग्णवाहिका हॉस्पिटलला वेळेवर पोहोचू शकली नाही, कारण रस्ताच नव्हता, फक्त खड्डे होते. हे सगळं कुणामुळे? कारण गडकरींनी रस्त्यांच्या नावाखाली कॉन्ट्रॅक्टरांना सोन्याची खाण उघडून दिली. लोकांचा जीव गेला तरी चालेल, पर कॉन्ट्रॅक्टर्सचे खाते भरले पाहिजे, हा त्यांचं मंत्र. गडकरींनी जाहीर केलंय, इथे एक्सप्रेस वे, तिथं 4 लेन, अमुक ठिकाणी 6 लेन, पण प्रत्यक्षात प्रकल्प अर्धवट, काम थांबलेलं, पावसात फुटून गेलेले रस्ते, थांबलेले पूल, हे सगळं चाललंय कारण प्रकल्पांचा उद्देश लोकांना सोय करणे नाही, तर कॉन्ट्रॅक्टरचा फायदा करून देणे आहे. आणि तरीही ते आज देशभर उभं राहून सांगतात, मी काय केलं. हे खोटं यश नाही तर काय? हा जुमला नाही तर काय? दरवर्षी खड्ड्यांमुळे हजारो लोकांचा मृत्यू होतो, पण गडकरींनी एकदाही सार्वजनिक कबुली दिली का? हो, आमच्याकडून चुका झाल्या, हो, आम्ही दर्जेदार रस्ते दिले नाहीत, हो, लोकांचा जीव गेलाय? नाही. उलट ते म्हणतात, आम्ही जगातले सर्वात चांगले रस्ते बनवले. म्हणजे लोकांच्या डोळ्यावर झापड ठेवून स्वतःची पाठ थोपवण्याची एवढी बिनधास्त फक्त गडकरींमध्ये आहे. नितीन गडकरींचं खरं नाव आज लोकांनी ठेवलंय खड्ड्यांचा मंत्री, कारण त्यांचं काम म्हणजे रस्ता बांधणं नव्हे तर खड्ड्यांचं साम्राज्य वाढवणं. मित्रांनो, गडकरींच्या भाषणात आपण कायम ऐकलंय, इथेनॉलमुळे पेट्रोलचे दर कमी होतात, शेतकऱ्यांचा फायदा होतो, देशाला नवा पर्याय मिळेल. पण आज 2025 मध्ये वास्तव्य काय आहे? पेट्रोलचे दर अजूनही 100 पेक्षा खाली नाही.
शेतकऱ्यांच्या खिशात फारसा पैसा पोहोचलेला नाही आणि सामान्य माणसाच्या गाडीचं इंजिन बिघडलंय म्हणजे फायदा कुणाला? उत्तर सोपं आहे, गडकरींच्या घराला आणि त्यांच्या उद्योगपती मित्रांना. गडकरींचं हे खोटं साम्राज्य कोसळणं अटळ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.